नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात फार मोठं वादळ येणार होतं, पण ते अचानक थांबलं. खरं तर महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती करण्यात आली आणि सरकारने तसा कायदा केला. मग ठाकरे बंधूंनी त्याला जोरदार विरोध केला आणि एक घुमजाम सुरू झालं. खरं तर वर्ग पहिलीपासून महाराष्ट्रात तीन भाषा असणार, स्थानिक मराठी, इंग्लिश आणि हिंदी. आत्तापर्यंत हिंदी ही ऐच्छिक भाषा होती, ती कंपल्सरी करण्यात आली आणि त्यावर ठाकरे बंधू मोठ्या प्रमाणात टीका करू लागले. उद्धव ठाकरे टीका करत होते. त्याच दरम्यान राज ठाकरेंनीसुद्धा असा काही स्टँड घेतला की उद्धव आणि राज हे जवळ येतील का असं वाटू लागलं आणि मग मोर्चा निघायची कल्पना निघाली आणि 5 तारखेला तो मोर्चा निघणार होता. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही सोबतच मोर्चात सहभागी होणार होते. दोघांच्या संघटनेचे कार्यकर्ते, दोघांच्या संघटनेचे पदाधिकारी सोबत मुंबईमध्ये मोर्चा काढणार होती आणि त्याला समस्त मराठी जनता पाठिंबा देणार होती. असा मोर्चा भव्य दिव्य प्रके अत्रेंच्या भाषेत कधी 1000 वर्षात झाला नाही असा झाला असता आणि ही गोष्ट खरी आहे, कारण मराठी अस्मिता हा महाराष्ट्र नेहमी जपत आला आहे. आणि मग हिंदीची सक्ती का? हिंदी ऐच्छिक असावी, पण त्याची सक्ती सरकारने का करावी? अशा पद्धतीचं जनमत तयार झालं आणि ते सरकारच्या लक्षात आलं आणि त्यांनी ताबडतोब आज पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री एका व्यासपीठावर बसले आणि त्यांना सांगून टाकलं की आम्ही हिंदी भाषा कंपल्सरी करण्याचा पहिलीपासून जो GR काढला होता तो मागे घेतला. तेव्हा मित्र हो, आता ठाकरे बंधूंनी शिवसेनेसुद्धा 5 तारखेचा मोर्चा रद्द करावा अशी त्यांनी विनंती केली आणि मग लगेच राऊत साहेबांनी सांगितलं की फडणवीस यांनी जो निर्णय घेतला तो फार चांगला झाला आणि हे निर्णय घेणं त्यांचं प्रगल्भतेचं, त्यांच्या हुशारीचं लक्षण आहे. त्यानंतर मग थोड्या वेळात हा मोर्चा कॅन्सल करण्यात आला, स्थगित करण्यात आला असं कळवण्यात आलं. आणि मग परत उद्धव ठाकरे 8 वाजता पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी की मराठी मताला, मराठी भाषिकांना, मराठी जनतेला सरकार कसं घाबरलं अशा पद्धतीने त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. आणि त्या परत ते असं म्हणाले की आम्ही आता 5 तारखेला मोर्चा काढायचा की विजयी पत्रकार परिषद घ्यायची का एक मोठा कार्यक्रम घ्यायचा हे लवकरच ठरवू. तेव्हा मित्र, अचानक हा सगळा मामला एका तासात सुलगला आणि महाराष्ट्र या वावटळीतून वाचला असं म्हणावं लागेल. कारण मोर्चा निघाला म्हणजे अनेक समस्या निर्माण होतात. पूर्ण महाराष्ट्रातून जनता त्या ठिकाणी गेली असती, मग ट्रॅफिकपासून तर शहरातले रस्ते, सगळ्याच गोष्टी मोठ्या तीव्र होतात आणि सामान्य माणसाला खूप मोठी अडचण येते. तेव्हा हा निर्णय दोघा पक्षाने घेतला, त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करायला हवं. पण एक शंका माझ्या मनात अशी राहिली की असा अचानक का निर्णय घेतला? जर खंबीरपणे सरकार हा GR काढून मराठी भाषिकांवर हिंदी लादत होतं, मग असं काय घडलं की त्यांनी ताबडतोब हा GR रद्द करण्यात यावा आणि जी शिवसेना आणि मनसे या संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात मोर्चा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्राला हाक देत होते आणि फिल्म इंडस्ट्री त्या दिवशी बंद करण्यात यावी आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने मोर्चात सहभागी व्हावं असं आव्हान ज्या शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केले, ते बी अचानक हा GR रद्द केल्यावर एकदम कसे काय लगेच त्यांनी मोर्चा बंद करण्याची भाषा केली. हे गोड बंगाल मला फार उशिरा कळलं. मित्रांनो, तुम्हाला ते कळलं नसेल म्हणून हे सांगायला हरकत नाही. खरं तर अमेरिकेहून एक GR, एक मॅसेज आला आणि तो मॅसेज जसा कळाला तसं हे दोघं पक्ष खडबडून जागे झाले. सत्ताधारी भाजपने ताबडतोब मिटिंग घेतली आणि GR रद्द करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर 5 मिनिटात उबाठाने सुद्धा, मनसेने सुद्धा हा मोर्चा रद्द करण्यात येईल अशी घोषणा केली. तेव्हा मित्र, हा जो संदेश आला तो नक्की काय असावा याची जेव्हा शहानिशा केली तेव्हा असं लक्षात आलं की ट्रम्प तात्या ह्या सगळ्या गोष्टीकडे नीट लक्षपूर्वक बघत होते, अवलोकन करत होते आणि त्यांनी त्यांच्या खास खाजगी सचिवाला असं सांगितलं, एक तासात मिटिंग घ्या आणि महाराष्ट्रात जो हिंदी वाद पेटला आहे त्याच्यामध्ये मध्यस्थी मला करावं लागेल, नाहीतर मुंबई पेटेल आणि मग ती धग कराचीपर्यंत जाईल. कारण त्या दरम्यान असं ऐकण्यात आलं की त्यांनी पाकिस्तानचे सैन्य प्रमुख मुनीर यांच्याशीसुद्धा बातचीत केली आणि मुनीरसुद्धा बोलले की मुंबई पेटली तर कराची त्याची धग लागते, तेव्हा ट्रम्प तात्या तुम्ही ताबडतोब मध्यस्थी करा आणि असं जाहीर करा की हा मोर्चा रद्द करण्यात आला आहे आणि हा GR cancel करण्यात आला आहे. तेव्हा एक तासानंतर ते जेव्हा मीटिंग घेणार होते तेव्हा लगेचच त्यांच्या गुप्तहेराने महाराष्ट्र सरकारला कळवलं आणि एका बाजूला तसा संदेश उबाठाला सुद्धा देण्यात आला. तेव्हा ताबडतोब हे सगळे दोघं संघटना खडबडून जागे झाले आणि सरकारने ताबडतोब GR रद्द करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर 5 मिनिटात हा मोर्चासुद्धा रद्द करण्यात आला. अशी दहशत या ट्रम्प तात्याने सगळ्या जगात मध्ये उभी केलेली आहे. मित्र हो, कुठेही भांडण असलं की ट्रम्प तात्या त्यात उडी मारतातच आणि त्या दोघं गटांना ताबडतोब ते समन्वय करायला लावतात आणि तडजोडी करावं लागतात. त्यांनी नाही का भारत पाकिस्तान युद्ध लगेच थांबवलं आणि ते जाहीर केलं. त्यांनी नाही का इराण इस्रायल युद्ध लगेच थांबवलं आणि ते जाहीर केलं. तसंच आफ्रिकेतसुद्धा युगांडामध्ये जी वांशिक दंगल झाली त्यातसुद्धा त्यांनी ताबडतोब ते सगळं बंद करण्याचा लगेच टीव्हीवर त्यांनी ते बोलून दाखवलं. तेव्हा ती गोष्ट बंद होईल तेव्हा बंद होईल, काही होईल ते होईल, पण ट्रम्प तात्या ताबडतोब टीव्हीवर येतात आणि त्यांनी जाहीर करून टाकतात. ही जाहीर करण्याची जी भीती, ही दहशत ही प्रचंड प्रमाणात सगळ्या जगावर पसरलेली आहे आणि तीच दहशतीने आपल्या मराठी राज्यावर आलेले संकट टाळण्यास मोठी मदत केली. तेव्हा ट्रम्प तात्यांचं तर अभिनंदन करूच या, पण आपण सरकारचं आणि उबाठा आणि मनसे या दोघं पक्षांसुद्धा अभिनंदन करूया. नमस्कार.